नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. कशा पद्धतीने शासनाच्या वतीने भ्रष्टाचार सुरू होतो सुरू होतो किंवा अ, भ्रष्टाचाराला खतपाणी घातलं जातं किंवा भ्रष्टाचार होतो हे दाखवण्यासाठी मी इथं आलेलो आहे. हे ठिकाण आहे सुराळे गाव. इकडं अ, वर पाठीमागं पाहू शकता ही ठाकर वस्ती आहे. ही ठाकर वस्ती जवळपास इथनं अडीचशे ते तीनशे मीटरपेक्षा जास्त लांबच्या अंतरावर आहे आणि या ठिकाणी असलेल्या रस्त्यावर अ, खड्डे पडतात वगैरे काही कारणं सांगून या ठिकाणी शासनाने सिमेंटचा रस्ता आणि plus R C C gutter असं एकूण सदोतीस लाख रुपयाचं काम जिल्हा परिषदेने मंजूर केलेलं होतं. त्याच्यात झालं असं काय की एक पंधरा टक्के बिलो दराने आर के कन्स्ट्रक्शन नावाची एक अ, ठेकेदार आहेत, त्यांनी हे पंधरा टक्के बिलोनी हे काम अ, भरलेलं आहे आणि ते काम त्यांना मिळालंय. आता झालंय असं की हे जे काम आहे हे आता मी तुम्हाला दाखवतो. हे जे काम पूर्ण झाल्याचं अधिकाऱ्यांनी दाखवलेलं आहे, हे जे आर सी सी गटर आहे हे पूर्ण झालंय असं दाखवून याचं बिल काढण्यात आलेलं आहे. दोन महिने झालं याचं बिल काढलेलं आहे. एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी इथले जे हजारे नावाचे जे शाखा अभियंता आहेत त्यांनी इथं हे काम पूर्ण झाल्याचं दाखवून या ठेकेदाराचं जवळपास वीस लाख रुपयाचं बिल काढलंय. काम जर अपूर्ण आहे, काम पूर्ण नाही, तर याचं बिल कसं काढलं गेलं हा खरं तर खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि शासनाची कशा पद्धतीने ह्या अधिकारी आणि ठेकेदार मिळून फसवणूक करतात हे दाखवण्याचा हा उद्देश आहे. तर तुम्ही कॅमेरामन तुम्ही इकडे या, म्हणजे ह्या कामाचं काय दर्जा आहे आणि हे काम एस्टिमेट मध्ये कसं आहे आणि याच्यामध्ये अजून काय काय खालंय या अधिकाऱ्यांनी या ठेकेदारांनी मिळून कसं संगनमताने हा शासनाला चुना लावण्याचा किंवा जनतेलाही चुना लावण्याचा प्रकार होतोय. तर मी तुम्हाला सांगतो की हे जे काम आहे आर सी सी गटरचं, याच्यामध्ये चार फूट हे पीसीसी करायचं आहे. हे खाली पीसीसी केलेलं दिसत आहे. हे एस्टिमेट मध्ये असं आहे की हे चार फूट रुंदीचं हे पीसीसी करायचं आहे. याची जी जाडी आहे ही चार इंच हवी. तर इथं तुम्ही बारकाईने पाहू शकता की या ठिकाणी पीसीसी व्यवस्थित केलेलं नाहीये. ही जी जाडी आहे ही चार इंच नाहीये, ही फार फार तर तीन इंचाची किंवा तीन पेक्षा कमी इंचाची दिसते. तर या खाली अगोदर हे करायला हवं होतं सोलिंग, म्हणजे सोलिंग जर जमीन जर माती मातीची असेल, माती असेल, खाली कडक नसेल तर मग तिथं दगडी आणि हार्ड मुरुम टाकून कॉम्पॅक्ट करायचं असतं रोलर फिरून. परंतु इथं तसं पाहिलं तर इथं सगळा हे दगड वगैरे चांगला आहे, त्यामुळे इथं सोलिंग करायची आवश्यकता नसेल. परंतु हे चार इंचाचं नाहीये आणि हे चार फूट असेलही कदाचित, परंतु हे चार इंचाचं जाडीचं नाहीये आणि त्याचा दर्जा देखील खराब आहे. हे असं बोटाने निघतंय. हे बघा, हे पीसीसी हे कॉन्क्रीटची ही क्वालिटी आहे.
तर आता मी पुढे या, मी तुम्हाला अजून एक दुसरं एक महत्त्वाचं आणि धक्कादायक माहिती सांगतो या कामाची. तर हे जे सी केलेलं आहे हे दहा एम एमचे आहेत, हे दहा एम एमचे वापरलेले आहेत. आता हे पी सी सी हे चार इंचाचं झाल्याच्या नंतर यानंतर एक फाउंडेशन करायचंय, ते पाहिजे सहा इंचाचं, तेही चार फूट असं हे पाहिजे. तर इथं तसं काय फाउंडेशन, त्याला राफ्ट म्हणतात टेक्निकल भाषेमध्ये. राफ्ट असा की हे जे चॅनल आहेत हे या ठिकाणी असे उचलून धरायचे, असे इकडे हे इकडे असं उचलायचं आणि यानंतर या खाली आपण पी सी सी करतो पण त्याच्यापेक्षा चांगल्या दर्जाचं सिमेंट ग्रेडचं वापरून हे पूर्णपणे भरायचंय. हे किती भरायचे, सहा इंच भरायचे याच्यावरती देखील. तर तुम्ही आता इथं बघा की इथं ते राफ्टिंग केलेलं नाहीये. हे राफ्टिंग कशासाठी, का हे गज कुठं हलू नये, सरकू नये आणि फिट राहावं यासाठी. तर हे फक्त याच्यावर असे टेकून दिलेले आहेत. इकडे बघा, हे पी सी सीवरच ठेवलेले आहेत हे गज, हे स्टील पी सी सीवर ठेवलेले आहेत. हे बघा, इथं फाउंडेशन कुठेही केलेलं नाहीये, हे तुम्ही पाहू शकता. आणि यानंतर हे जे आहे हे सुद्धा आता हे जे ओतलंय हे ते म्हणतील फाउंडेशन आहे, परंतु हे फाउंडेशन किंवा राफ्टिंग नाहीये. हे किमान सहा इंच जाडीचं हवंय, परंतु सहा इंच जाडीचं इथं यांनी केलेलं नाहीये. आणि मग यानंतर आपण ही पाच इंचाचं या प्लेट लावून याच्यामध्ये ही पडदी जी आहे ही भरायची असते. तर मग हे पुढं आपण पाहूया किती इंचाची त्यांनी भरलेली आहे. परंतु या ठिकाणी एक मात्र निश्चित झालेलं आहे, हे जे खाली जे फाउंडेशन आहे सहा इंचाचं ते खाऊन टाकलेलं आहे आणि इंजिनियरनी ते मेजरमेंट बुकमध्ये नोंद केलंय आणि त्याचे पैसे संबंधित ठेकेदाराला देऊन टाकलेले आहेत. आणि हे काम एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाले असं संबंधित इंजिनियरांनी सांगितलेलं आहे, जिल्हा परिषदेला कळवले आणि त्यानुसार वीस लाखाचं बिल या ठेकेदाराला अदा करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आज दहा मे दोन हजार पंचवीस आहे, हे काम अपूर्ण आहे. मग हे ठेकेदारांना एवढं पाठीशी घालण्याचं किंवा हे कशासाठी, याच्यामध्ये संबंधित शाखा अभियंता पार्टनर आहेत का, हा देखील प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. त्याचे सर्व डॉक्युमेंट आहेत आपल्याकडं. तर या ठेकेदारावर आणि या त्या संबंधित शाखा अभियंत्यावर गुन्हा दाखल करावा असं मी शासनाच्या शासनाला आवाहन करू इच्छितो. कारण की पाठीमागं असं झोलची कामं झाली, जिल्हा परिषदेच्या उपअभियंत्यांना एसीबीने अटक केली, कार्यकारी अभियंत्यांना अटक केली, परंतु त्यामधून काही ही लोक बोध घेत नाहीयेत आणि अशी चुकीची कामं ह्या ठिकाणी केली जात आहेत. आता इथं पाहिलं तर ह्या ठिकाणी काम हे अपूर्ण आहे, परंतु सरकार म्हणतंय, शासन म्हणतंय, संबंधित अधिकारी म्हणतायत हे काम पूर्ण आहे. पंधरा टक्के बिलोनी घेतली जेणेकरून बाकीचे ठेकेदारांनी हे कामच करू नये. जर एखाद्या चांगल्या ठेकेदारांनी काम घेतलं, समजा जे सेम अमाऊंटला, तर त्याला मग ते संबंधित अधिकारी इतका त्रास देतात, असंच काम कर, तसंच काम कर. आणि मग हे बिलोनी काम घेतलंय आणि हे सगळं झोलचं काम झालंय. ह्या अधिकारी लोक ह्या अशा लाडावलेल्या ठेकेदाराला ह्या असं पाठीशी घालतात. मग यांची ही पार्टनरशिप नाहीये तर मग काय आहे, असा देखील प्रश्न या निमित्ताने समोर आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता का हे जे सगळं खालचं प- ब- हे आहे, खाली जे पी सी सी केलेलं आहे, फक्त ओतलंय, त्याला आता पूर्णपणे तडे गेलेले आहेत. म्हणजे याची क्वालिटी काय आहे हे सगळं या ठिकाणी निदर्शनास येत आहे. अडीचशे मीटरचं काम आहे, परंतु हे काम आता दोनशे मीटरचंच केलेलं आहे. तर आता असं मला कळालं की अं, दोनशे मीटर अं, काम करताना सगळे पैसे संपून गेले. मग अडीचशे मीटरसाठी ज्या इंजिनियरनी एस्टिमेट बनवलं आणि त्या अं, पैशाची तरतूद केली, मग तो अधिकारी काय दारू पिला होता का? काम क- मंजूर आहे अडीचशे मीटरचं आणि तुम्ही सांगताय का दोनशे मीटर मध्येच पैसे संपून गेले.